नमस्कार, तुमचे माझ्या चॅनेल मराठी तडकामध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वयंपाकघरातील कामे सोपी होण्यासाठी घरगुती टिप्स. जर तुम्ही बटाट्याचे वेफर्स बनवत आहेत तर ते कापून अर्धा तास थंड पाण्यात ठेवा, मग तळून घ्या. वेफर्स कुरकुरीत होतील. पनीर तेलात तळण्याऐवजी उकळत्या पाण्यात टाका, यामुळे पनीर मऊ आणि स्पंजी बनते. नारळ फोडण्याआधी थोडे गॅसवर गरम करावे आणि मग फोडावे, याने खोबर लवकर निघते आणि जास्त त्रास पण होत नाही. जेव्हा पुरी बनवण्यासाठी आपण गव्हाच्या पिठाची कणिक भिजवतो तेव्हा त्यात 1 चमचा रवा आणि थोडेसे तांदळाचे पीठ टाका. पुरी छान कुरकुरीत बनते. कोणतीही भजी जर मऊ हवी असतील तर भजी तळण्याआधी त्या पिठात थोडेसे गरम तेल टाकावे, याने भजी मऊ होतील. चपाती एखाद्या स्वच्छ कपड्यात लपेटा आणि हवाबंद डब्यात नाही तर प्रेशर कुकरमध्ये ठेवून 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजवा. अशा प्रकारे तुम्ही कधी पण थंड पोळ्यांना गरम करून वाढू शकता. आता तुम्ही कुठलीही चिंता न करता आधीच पाहुण्यासाठी पोळ्या बनवून ठेवू शकता. जर तांदूळ शिजवताना थोडेसे जळून गेले तर ते फेकून नका देऊ, त्यात भात शेगडीवरून काढून घ्या आणि त्यावर पांढरा ब्रेड 10 मिनिटे ठेवा. ब्रेड त्यातला जळण्याचा वास नाहीसा करेल आणि भात खाण्यायोग्य होईल. लिंबू पहिले 20 सेकंद ओव्हनमध्ये गरम करा आणि मग कापून त्याचा रस काढा, यामुळे लिंबाचा सगळा रस निघेल. जर तुम्हाला आधी वापरले तेलाला परत वापरायचे असेल तर त्याला मंद आचेवर ठेवा, मग कापलेले अद्रकाचे तुकडे 15 मिनिटे तेलात शिजवा. अद्रकामुळे आधी शिजलेल्या पदार्थाचा वास निघून जाईल आणि अद्रक हळूहळू लालसर होईल, यामुळे तेल तुमचे पुन्हा वापरण्यास योग्य होईल. अद्रकाचा आकारच असा असतो की त्यामुळे त्याला सोलायला खूप त्रास घ्यावा लागतो, म्हणून त्याचा बराचसा भाग वाया जातो. याकरिता पिलरचा वापर न करता एखाद्या छोट्या चमच्याच्या मागच्या बाजूने हळूवार घासत राहा, यामुळे त्याचा मोठा भाग वाया जाण्यापासून वाचतो आणि तुमचे अद्रक वापरण्यायोग्य होते. अशाच काही टिप्स आणि रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Please like, share and subscribe my channel. धन्यवाद.